सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मखमलाबाद ते म्हसरूळ लिंक रोडच्या दोन किलोमीटरच्या परिघात केवळ एक तास वीस मिनिटात चोरट्यांनी तीन सोनसाखळ्या लंपास केल्यात. एवढंच नाही तर म्हसरूळ लिंक रोडवर रात्री एक वाजता आणखीन एकाची चेन खेचण्यात आली आहे. रविवारी सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी पावणे आठ ते रात्री नऊ वाजेच्या दरम्यान तीन ठिकाणी सोनसाखळी चोरीच्या घटना घडल्यानं परिसरात भीती पसरली आहे. नागरिकांनी पोलिसांच्या गस्तीवर आणि कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. पोलिसांनी दिलेली माहिती आणि माधुरी बेलेकर यांच्या तक्रारीनुसार सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी स्वामी समर्थ केंद्र येथून जात असताना दुचाकीवरील दोघांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमानं गळ्यातील सोन्याची पोत खेचून नेली. पुढे फक्त दहा मिनिटात कंसारा चौकात शैलजा पवार भाजी घेऊन घरी जात असताना त्यांच्याही गळ्यातील सोनसाखळी चोरट्यानं खेचून नेली. मेहरधाम येथील वैशाली इंफाळ या रात्री नऊ वाजता बाळकृष्ण नगर येथून जात असताना शंकर पार्क बिल्डिंग कॉर्नरवर दुचाकीवरील दोघांनी मंगळसूत्र खेचून नेलं. या घटनांची पोलीस ठाण्यात नोंद होत असतानाच रात्री एक वाजता मखमलाबाद लिंक रोड येथे श्रेयश अय्यर हे कंसारा चौक येथून घरी पायी जात असताना दुचाकीवरील दोघांनी त्यांच्या गळ्यातील चाळीस हजाराची सोन्याची चेन ही खेचून नेलेली आहे. अवघ्या सव्वा तासात दोन किलोमीटरच्या परिघात तीन सोनसाखळी लंपास झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.